दिवाळी आली की सगळीकडे आनंद, प्रकाश, फराळ आणि सजावट. पण जर तुम्ही गर्भवती असाल तर हा आनंद घेताना थोडी जास्त काळजी घ्यावी लागते, कारण गर्भवती असताना शारीरिक, मानसिक आणि हार्मोनल लेवलवर बदल घडत असतात. दिवाळीची ओव्हर एक्साइटमेंट, खाल्ला जाणारा फराळ, वेगवेगळ्या ठिकाणून येणारे फटाक्यांचे आवाज, थकवा याच्यामुळे तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या बाळाच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. नमस्कार, मी DrPrachiKoranne, मागील 20 वर्षापासून स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि जाणून घेऊया या दिवाळीमध्ये गर्भवती महिलांनी घ्यायच्या विशेष 8 काळजी. दिवाळीची चाहूल लागली की सुरू होते साफसफाईची लगबग. आता ही साफसफाई करताना कोणती काळजी घ्याल? साफसफाई करताना पोटावर ताण येईल अशी कामं करू नयेत, जड वस्तू उचलू नयेत. तसंच धुळीच्या ठिकाणी काम करताना काळजी घेतली पाहिजे, मास्क वापरला पाहिजे, कारण ह्या धुळीमुळे तुम्हाला सर्दी होऊ शकते किंवा ॲलर्जी होऊ शकते. तिसरं म्हणजे साफसफाई करताना कोणतेही केमिकल डिसइन्फेक्टंट हे सांभाळून वापरावेत, कारण की त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तसंच चढून किंवा उंचावरच्या एखाद्या वस्तू काढतानाही विशेष काळजी घेतली पाहिजे. तशीच ही कामं करताना करणं गरजेचंच असेल तर इतरांची मदत अवश्य घेतली पाहिजे. आता दुसरी काळजी घ्यायची आहे फटाक्यांपासून. फटाके म्हटलं की धूर, केमिकल आणि आवाज. आता ह्या धुरामुळे आणि केमिकलमुळे तुम्हाला श्वासोच्छ्वासाचे वेगळे आजार होऊ शकतात, डोळ्यांना ॲलर्जी होऊ शकते आणि आवाजामुळे हृदयाचे ठोके वाढू शकतात, तसंच रक्तदाबही वाढू शकतो. त्यामुळे या फटाक्यांपासून थोडं आपण दूरच राहिलेलं बरं. आता तिसरी महत्त्वाची आणि सगळ्यांची आवडती गोष्ट म्हणजे फराळ. फराळ हा चविष्ट तर असतोच, पण तो आरोग्याच्या दृष्टीने आव्हानात्मक ठरू शकतो. जास्त साखर असलेले पदार्थ, एस्पेशली ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी टाळलेलेच बरे. तसेच अति तेलकट किंवा मसालेदार पदार्थ यांनी ॲसिडिटी वाढू शकते, हे पचायला जड होऊ शकतात. त्याच्यामुळे घरचा कमी तिखट आणि कमी गोड असलेला फराळ उत्तम. त्यासोबतच एका वेळेला भरपूर फराळ खाऊन घेण्यापेक्षा थोड्या थोड्या वेळाने फराळ करावा. पाणी आणि फळं ही पण भरपूर प्रमाणात खावीत, म्हणजेच पचनालाही त्रास होणार नाही आणि तुम्हाला फराळाचाही आनंद घेता येईल. आता चौथी महत्त्वाची काळजी म्हणजे सुगंधित मेणबत्त्या आणि अगरबत्त्या. ह्याच्यात असलेल्या केमिकलमुळे आणि ह्याच्यातून निघणाऱ्या धुरामुळे काही जणांना मळमळ होऊ शकते, डोकं दुखू शकते, तसंच ॲलर्जिक रिॲक्शनसुद्धा येऊ शकते. त्याच्यामुळे हे वापरताना विशेष काळजी घेतली पाहिजे. आता दिवाळी म्हटली की आले पारंपरिक कपडे. हे पारंपरिक कपडे घट्ट आणि वजनाने जड होऊ शकतात, तर गर्भवती महिलांनी विशेष करून सैलसर आणि आरामदायक कपडे घातले पाहिजे.
तर दिवाळीमध्ये घरी पाहुणे येतात, गर्दी होऊ शकते, सजावटीचे कार्यक्रम, सणांचे कार्यक्रम ह्याच्यामुळे जागरणं होऊ शकतात. तर गर्भवती महिलांनी आपल्या आरामाची काळजी घेतली पाहिजे. 8 तास झोप त्यांनी घेतलीच पाहिजे. रात्रीची जागरणं टाळली पाहिजेत. सोबतच झोपताना पाय थोडेसे वर करून झोपलं पाहिजे, म्हणजे पायावरती सूज येणार नाही आणि थकवाही दूर होईल. आता प्रेग्नन्सीमधल्या हार्मोनल चेंजेसमुळे मूड स्विंग्स आणि मानसिक ताणतणाव हे होणं नैसर्गिक आहे. त्यासोबतच दिवाळीमधला फराळ, त्याच्यातून होणारे आरोग्यावर परिणाम, फटाके, त्यांचे आवाज, गर्दी ह्याच्यामुळे हा ताणतणाव आणि मूड स्विंग्स अजून वाढू शकतात. असं आपल्याला जाणवलं तर आपल्या घरच्यांची मदत अवश्य घेतली पाहिजे, त्यांच्याशी आपल्या मनातल्या भावना मोकळेपणे बोललं पाहिजे आणि खूपच गरज वाटली तर डॉक्टरांचा सल्ला हा घेतलाच पाहिजे. तर आता शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे या दिवाळीच्या धावपळीत आपली औषधं ही वेळेवर घेतली पाहिजेत आणि तुम्ही ज्या डॉक्टरांकडे जात असाल हे डॉक्टरही दिवाळीच्या वेळेला बाहेर जाऊ शकतात, तर क्लिनिककडून इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर हा घेऊन ठेवला पाहिजे आणि तुम्हाला जर बाहेर जायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही प्रवासाला गेलं पाहिजे. दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे, पण खरा प्रकाश म्हणजेच चांगलं आरोग्य आणि शांत मन. गर्भधारणेचा काळ हा सगळ्यांसाठी सुंदर आणि भावनिक काळ आहे. थोडीशी काळजी घेतली, थोडासा संयम बाळगला तर हा काळ सगळ्यांसाठी सुखकर होऊ शकतो. माझ्याकडून सर्व गरोदर मातांना आणि त्यांच्या कुटुंबियांना या वर्षीची शुभ आणि सुरक्षित दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.